महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बातमी आहे धुळ्यामधून. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावण्यात आलेले पिंजरे बंद असल्याने शिवसेना आक्रमक. वनविभागाच्या गलथान कारभारावर शिवसेनेने व्यक्त केला संताप. गेल्या काही दिवसांपूर्वी धुळे शहरातील SRP camp परिसरात असलेल्या शासकीय 500 क्वार्टर्स वसाहतीमध्ये बिबट्या आढळून आला होता. मानवी वस्तीत बिबट्या आढळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि या संदर्भात शिवसेनेने वनविभागाकडे या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली. त्याच्या या मागणीनंतर वनविभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी परिसरात पिंजरे लावले. मात्र या पिंजऱ्यात ना भक्ष्य होते ना ते पिंजरे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उघडे होते आणि यावरून आता शिवसेना शिंदेगट चांगलाच आक्रमक झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील अनेक भागात बिबट्या आढळून येण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरात देखील बिबट्या आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने पिंजरे तर लावले, मात्र ते पिंजरे बंद अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून देण्यात आले होते आणि यावरून शिवसेना शिंदेगट चांगलाच आक्रमक झालेला आहे. हे पिंजरे या ठिकाणी फक्त शोसाठी लावण्यात आले असल्याचा आरोप करत वनविभागाला चांगले धारेवर धरण्यात आलं आहे. लवकरात लवकर हे पिंजरे उघडे करून त्यामध्ये भक्ष्य ठेवून बिबट्याला जेरबंद करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने वनविभागाविरोधात आंदोलन करण्यात येईल, असा गंभीर इशारा शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी यावेळेस दिला आहे.
गेल्या 4 दिवसापूर्वी या 500 क्वार्टरमध्ये जी शासकीय वसाहत आहे या ठिकाणी बिबट्या आढळला होता. शिवसेना ती बातमी कळाल्यानंतर आम्ही लागलीच फॉरेस्ट ऑफिसला वन विभागाच्या कार्यालयामध्ये आंदोलन केलं आणि त्यांना आम्ही मागणी केली होती की या ठिकाणी तुम्ही ड्रोन कॅमेरा बसवा, तुमचे कॅमेरे लावा आणि त्या ठिकाणी पिंजरे लावा. आमच्या शिवसेनेच्या मागणीनंतर त्यांनी या ठिकाणी पिंजरे लावले, परंतु हे पिंजरे लावत असताना त्यांनी प्रशासनाने पूर्ण नागरिकांची आणि शिवसेनेची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. हा जो पिंजरा आहे हा पत्रकार बंधूंना आपण तुम्ही बघत असाल की हा पिंजरा या ठिकाणी बंद करून ठेवलेला आहे. हा बघा पिंजरा, हा पिंजरा बंद आहे. या पिंजऱ्यामध्ये
खालू उचकाव रे, खालू वर नाही, खालू वर वर.
हा बघा, हा पिंजरा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हा पिंजरा बघा, हा पिंजरा बंद आहे. हा जर पिंजरा या ठिकाणी बंद असेल तर या ठिकाणी हा जो बिबट्या जेरबंद कसा होईल? या पत्रकार बंधू पुढे या, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भक्ष्य त्या ठिकाणी टाकलेलं नाही. जर त्याला भक्ष्य त्या ठिकाणी मिळणार नसेल, जर त्याला त्या ठिकाणी भक्ष्य मिळणार नसेल तो बिबट्या या ठिकाणी जेरबंद कसा होईल?
हा या ठिकाणी बंद करून ठेवला, या पिंजरा लावलेला आहे. वन विभागाने या ठिकाणी आपली दिशाभूल केली. एक फोटो घे. हे नागरिकांशी जीवाशी खेळण्याचा प्रकार वन विभाग करते. जर तुम्ही शिवसेनेच्या मागणीवर या ठिकाणी पिंजरा लावला तर तो पिंजरा उघडा ठेवायला पाहिजे होता. या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवायला पाहिजे होतं. जर पिंजरा बंद असेल, त्याच्यामध्ये भक्ष्य नसेल तर हा बिबट्या जेरबंद कसा काय होईल? हा शिवसेनेच्या वतीने वन विभागाला आम्ही या ठिकाणी प्रश्न विचारतो. ज्या कोणी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी हा सगळा खोडसाळपणा केला असेल, नागरिकांच्या जीवाशी खेळत असेल, त्यांना तात्काळ या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, अशी मागणी आम्ही आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करतो आहे. शनिवारी साक्री रोडला 500 क्वार्टर या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांची वसाहत आहे आणि या वसाहतीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार काही नागरिकांनी या ठिकाणी मोबाईलमध्ये कैद केला आणि त्याच्यानंतर आम्हाला ती बातमी कळाल्यानंतर आम्ही सोमवारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि सांगितलं की या परिसरामध्ये तुम्ही कॅमेरे लावा, ड्रोन कॅमेऱ्याने त्याची तपासणी करा आणि पिंजरे लावून त्या ठिकाणी त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवून तो बिबट्या आपल्याला जेरबंद कसा करता येईल त्या ठिकाणी प्रयत्न करा. आमच्या मागणीनुसार, शिवसेनेच्या मागणीनुसार त्या ठिकाणी प्रशासनाने पिंजरे लावले, परंतु पिंजरे लावत असताना अत्यंत गलथान कारभार या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने उघडणीस आलेला आहे. आपण हे पिंजरे बघत असाल, हा पिंजरा या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये आहे. या पिंजऱ्यामध्ये कुठल्या प्रकारचं भक्ष्य त्या ठिकाणी ठेवलेलं नाही. जर त्यांनी पिंजरा बंद ठेवला, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवलं नाही, तर हा बिबट्या कशा प्रकारे इथं जेरबंद होऊ शकतो? हा वन विभागाचा गलथान कारभार ह्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. जर भविष्यामध्ये या परिसरामध्ये आणि धुळे शहरामध्ये जर बिबट्याचा वावर वाढला आणि त्याच्या हातून जर काही कुठल्या मानवी वस्तीवर, मानवावर जर कुठल्या प्रकारे हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये जर काय बरी वाईट घटना घडली तर आम्ही शिवसेनेच्या वतीने इशारा देतो की वन विभागाच्या कुठल्याही कार्यालयामध्ये एकाही अधिकाऱ्याला शिवसेना त्या ठिकाणी स्वस्थ बसू देणार नाही आणि उद्या उठून काही प्रकार घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची असेल. जय महाराष्ट्र.